मोठी बातमी! अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू, राज्यभर शोककळा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू झाला. मुंबईहून बारामतीकडे विमानानं सकाळीच अजित पवार निघालेले होते. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू झाला. हा विमान अपघात बारामतीत झाला. अजित पवार यांच्यासह सहा जणांचा मृत्यू या विमान अपघातात झालाय. या घटनेनं मोठी खळबळ उडाली आहे. आज सकाळी बारामतीमध्ये सभा असल्यानं अजित पवार हे मुंबईहून बारामतीकडे रवाना झाले होते. मात्र लँडिंग दरम्यान हा अपघात झाला. ज्यावेळी विमान जमिनीवर कोसळलं त्यावेळी विमानाला मोठी आग लागली. या अपघातानंतर लगेचच मदतकार्य राबवण्यात आलं, पण अजित पवारांसह सहा जणांचा अपघातात मृत्यू झाला. या घटनेनं राज्यात शोककळा पसरली आहे. राज्याचे अर्थमंत्री म्हणून अजित पवार यांनी काम बघितलं. राज्याच्या राजकारणातील मोठा चेहरा म्हणून अजित पवार यांच्याकडे बघितलं जात होतं. काका शरद पवार यांच्यापासून वेगळं होऊन भाजपा आणि शिवसेना शिंदे गटासोबत मिळून अजित पवार यांनी सत्ता स्थापन केली होती. अजित पवार यांचं विमान लँडिंग दरम्यान बारामती येथील शेतात कोसळलं. सुरुवातीला या अपघातात अजित पवार गंभीर जखमी झाल्याचं सांगितलं गेलं. मात्र त्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी लगेचच बारामती विमानतळाकडे धाव घेतली. अपघाताच्या फोटो आणि व्हिडिओ नंतर हे स्पष्ट झालं की हा अपघात अत्यंत गंभीर आहे. अजित पवार यांच्यासोबत या विमानात त्यांचे पीए आणि काही बॉडीगार्ड होते. बारामतीमध्ये सकाळी सभा असल्यानं अजित पवार मुंबईहून भल्या पहाटे निघालेले होते. मात्र बारामती विमानतळाच्या अगदी जवळ त्यांच्या विमानाचा भीषण अपघात झाला. या अपघातानंतर अजित पवार यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र त्यांचा मृत्यू झाला. अजित पवार यांच्या मृत्यूनंतर लोकांना मोठा धक्का बसलाय. कार्यकर्ते रडताना दिसत आहेत. अजित पवार यांच्या विमानाचा अपघातात ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला. तांत्रिक कारणामुळे हा अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. अजित पवार यांच्या मृत्यूनं राज्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. कार्यकर्ते मोठ्या संख्येनं बारामतीकडे सध्या धाव घेत आहेत. या अपघाताबद्दल सध्या तपास केला जातोय. Twenty four live Maharashtra news bureau, Nashik.